श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी अगदी मनापासून स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजपासून पवित्र अशा मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि आज मार्गशीर्ष महिन्यातील पहिला शुक्रवार आहे, त्यासोबतच प्रतिपदा तिथी आहे आणि आज देव देवदिवाळी जी आहे तर ती आलेली आहे. यामुळं या शुक्रवारचं महत्त्व जे आहे तर ते आणखीनच वाढलेलं आहे. तर या देवदिवाळीच्या दिवशी ज्यांना लक्ष्मीपूजन म्हणजे दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ज्यांना लक्ष्मीपूजन करणं जमलं नाही किंवा काही अडचणी आल्या असतील, अडथळे आले असतील आणि त्या कारणास्तव आपल्याला हे लक्ष्मीपूजन आपल्या घरामध्ये पूजा मांडणी करणं झालं नाही, तर आजच्या दिवशी आवर्जून आपल्याला हे जे लक्ष्मीपूजन आहे तर ते करायचं आहे. या दिवशी असं म्हटलं जातं की साक्षात तेहतीस कोटी देव देवी देवता पृथ्वी तलावरती येत असतात, पवित्र नद्यांमध्ये स्नान करत असतात आणि म्हणूनच आज आपल्याला तुळशीच्या अकरा पानांचा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. यामुळे आपल्या घरातील सर्व नकारात्मकता, जी नकारात्मक शक्ती आहे, वाईट शक्ती आहे तर ती नष्ट होऊन आपल्या सात पिढ्याची दरिद्री, गरिबी ही नष्ट होणार आहे आणि आपल्या घरात अखंड लक्ष्मी वास करणार आहे. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज आपल्याला या दिवशी आवर्जून करायचा आहे. तर पवित्र असा मार्गशीर्ष महिना जो आहे तर तो भगवान शिवशंकरांना, त्यासोबतच भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित केला जातो. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारचं व्रत केलं जातं, त्यासोबतच काही उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आजच्या दिवशी आपल्याला भगवान श्री हरिविष्णूंची विधिवत पूजा करायची आहे, त्यासोबतच माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. आपल्या देवघरामध्ये दिवा, धूप, अगरबत्ती लावायची आहे आणि आज दिवसभरामध्ये जेव्हा पण तुम्हाला वेळ भेटेल त्या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला तुळशीची अकरा पानं लागणार आहेत. तर ही पानं स्वच्छ असावीत, ती कुठेही फाटलेली किंवा तुटलेली असू नयेत. हिरवी अशी अकरा तुळशीची पानं घ्यायची आहेत. ही आपल्याला स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायची आहेत. त्यानंतर एक सुती धागा घ्यायचा आहे, तो हळदीनं आपल्याला पिवळा करायचा आहे. हळदीनं पिवळा केल्यानंतरनं ही जी अकरा पानं आहेत घेतलेली तर ती या दोऱ्यामध्ये बांधून आपल्याला या पानांची एक माळ बनवायची आहे. आता भगवान श्री हरिविष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय आहे.
त्यांची कोणतीही सेवा करा किंवा कोणतीही सेवा तुम्हाला करणं जमलं नाही आणि फक्त एक तुळशीचं पान जरी आपण भगवान श्री हरिविष्णूंना अर्पण केलं तरीही आपण संपूर्ण केलेल्या पूजेचं जे फळ आहे तर ते आपल्याला प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच अशी एक तुळशीच्या पानांची माळ जी आहे तर ती आपल्याला भगवान श्री हरिविष्णूंना अर्पण करायची आहे. चौरंगावरती त्यांचा फोटो ठेवायचा आहे, विधिवत पूजा करायची आहे. पिवळ्या रंगाची वस्त्र, पिवळ्या रंगाची मिठाई, त्यासोबतच फुले फळे अर्पण करायचे आहेत. एक तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. त्या फोटोसमोर आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा लावायचा आहे आणि नंतर हा उपाय करायचा आहे. आता ही जी केलेली जी माळ आहे तर ती माळ आपल्याला भगवान श्री हरिविष्णूंना अर्पण करायची आहे. अर्पण केल्यानंतर आपल्याला तिथेच बसून ओम नमः ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे किंवा विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. या दोन्हीपैकी एक कोणतीही सेवा आपल्याला इथे बसून करायची आहे. दोन्ही हात जोडून नमस्कार करायचा आहे. आपल्या घरामध्ये असणाऱ्या ज्या पण अडचणी आहेत तर त्या दूर करण्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि अशी ही जी माळ आहे तर ती भगवान श्री हरिविष्णूंना अर्पण करायची आहे. संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर ही जी माळ आहे तर ती आपल्याला तिथेच आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला ही जी माळ आहे तर ती वाहतं पाणी जिथं आहे तर त्या ठिकाणी नेऊन वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायची आहे. तर अशा पद्धतीनं हा तुळशीच्या पानांचा अतिशय प्रभावी उपाय या आज देवदिवाळीच्या दिवशी आणि मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या शुक्रवारी आपल्याला करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा.